नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, का म्हणते Soyabin, अर्ली Soyabin आली असेल सोंगायला नाही काय? नि झाला मग सुरुवात आता रब्बी हंगामाले, खरीप हंगाम गेला, रब्बी हंगामाले सुरुवात झाली नाही का. शेतकरी मित्रांनो, आजच्या या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत हरभरा पेरणी पंचवीस चोवीस कशी असायला पाहिजे. तर हेच म्हणजे याचं नियोजन कसं करायचं यावर्षी हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूया शेतकरी मित्रांनो. तर बघा, तर हे माझं Soyabin आहे एम ई एस सहाशे बारा. या प्लॉटमध्ये काही जास्त बुरशी आली नाही आहे शेतकरी मित्रांनो, नाही का. एक सांगतो शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल, सबस्क्राईब लाईक शेअर नक्की करा. तर चला तर आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आता ह्या प्लॉटला म्हणजे हे एम ई एस सहाशे बारा Soyabin आहे, या प्लॉटमध्ये कोणतीच बुरशी आली नाही. वेळेवर फवारणी केली, वेळेवर सगळ्या गोष्टी भेटल्या या सोयाबीनला. परंतु काय झालं आहे, शेंगा मात्र याची भरण जी आहे ते फार स्लो होती. का होती? एकच कारण होतं, पाणी. पाणी इथला आला लागून पडला शेतकरी मित्रांनो, खूप पाणी आला, कारण की पूर्ण जमीन पलपल झालेली होती आणि या पलपल आणि उष्णतामान होतं, पाणी यायचा पाच सहा दिवस, दहा पंधरा दिवसाची उघड पडायची सगळीकडे. पंधरा दिवस कोण्या भागात पंधरा दिवस पाणी नाही, कोण्या भागात आठ दिवस पाणी नाही, मग अचानक लागून पडायचं पाच सहा दिवस. या वातावरणामुळे थोडंसं उष्णतामानमुळे जास्त पाणी कमी जास्त पाणी झाला, खूप पाणी झाला. मग मग आली शेतकरी मित्रांनो चार कोरावर बुरशी, हे जमिनीत आली शेतकरी मित्रांनो. यानं काय झालं, पूर्ण अख्ख्याच्या अख्खं खरीप हंगामात जे काही आपलं Soyabin पीक आहे ते पूर्ण बुरशी रोगाच्यानं प्रादुर्भावानं पूर्ण अख्खच्या अख्खं खाक झालं, संपलं, काहीच नाही राहिलं. वर्धा जिल्हा, चंद्रपूर जिल्हा नाही का, या जिल्ह्यात दोन जिल्ह्यात जास्त प्रमाण आहे शेतकरी मित्रांनो. माझ्याही गावी या धामणगाव तालुक्यात एक दोन गावं आहे, मंगरूळ दोस्त गिरीसार तिकडे परिसरात आहे, चांगला परिसर त्यांनी घेतलेला आहे. मला शेतकरी मित्रांनो कमेंट पण केलेले आहे शेतकरी मित्रांनो. तर हे बुरशी नाही का शेतकरी मित्रांनो आपल्या जमिनीमध्ये आली. तर आपण आता दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये आपण चना पेरू, पंचवीस मध्ये पेरू, सव्वीस मध्ये काढू नाही का. जे लेट कमी जास्त, ज्यांनी लवकर पेरला ते फरवरी निघेन, ज्यांनी उशिरा पेरला ते मार्चच्या पंधरवाड्यात निघेन नाही का. तर काय करायचं शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी माडं Soyabin पेरलेले असेल त्यांचं यावर्षी नियोजन असेल की बा आपण यावर्षी चना पेरावा किंवा गहू पेरावा, काही पेरा शेतकरी मित्रांनो, चना किंवा गहू दोनच पीक आहे आता सर्वात प्रथम लागवड म्हणजे सर्वात जास्त लागवड होणारं पीक आता रब्बी हंगामात चना आणि गहू.
तर आपण जर चना पेरला, चना हे पीक फार नाजूक आहे शेतकरी मित्रांनो, नाही का, त्याच्यावर बुरशी फार जास्त आक्रमक होते, म्हणजे ते पहिलंच मर रोग येते. याच्यासाठी काय करायचं शेतकरी मित्रांनो, आपलं जिथलं काही Soyabin आहे हार्वेस्टरनं काढा किंवा सोंगून काढा, काडी कचरा नका ठेवू, पूर्ण शेत स्वच्छ करा, कापून घ्या. जसं माझं Soyabin आहे बघा, काहीच काडी कचरा नाही आहे शेतकरी मित्रांनो या प्लॉटमध्ये. इथेच आपला यावर्षी चना आहे, हे बघा पूर्ण निकोब आहे, काहीच कुठेच काही नाही आहे. छोट काही छोटे मोठे काही ठिगळे असतील ते मी कापून घेणार आणि कचरा कुठेच नाही आहे. आणि हार्वेस्टरनं जर मी काढलं, समोर नियोजन आहे आपलं हार्वेस्टरनं काढायचं की सोंगून काढायचं, कारण की समोर आपल्याला पाणी पाहायचं आहे. पाणी जर पाणीच पाणी राहिला तर फसन राहील, आपलं हार्वेस्टर चालणार नाही. तर हे समोरचं नियोजन आहे शेतकरी मित्रांनो. जर तुम्ही हार्वेस्टरनं काढाल तर पूर्ण पेटून द्या, आणि सोंगून काढलं तर राहणार नाही, काहीच राहणार नाही, एका ठिकाणी कुटारचा डग ढीग राहणार. आणि जर तुम्ही जर हार्वेस्टरनं काढत असाल तर पूर्ण काडी कचरा पेटून टाका शेतकरी मित्रांनो. आणि व्यवस्थित वाई करा, खोल वाई करा, पंजीची खोल वाई करा, जेणेकरून खालची माती वर आली पाहिजे आणि वरची माती खाली गेली पाहिजे. आणि खालच्या मातीतच आहे शेतकरी मित्रांनो बुरशी, म्हणजे आपल्या जमिनीमध्ये जे बुरशी झाली का नाही, ज्याचा जो प्रादुर्भाव आला सर्वात जास्त त्याच्यातच आहे बुरशी. याच्यात सूर्यप्रकाश झाले दोन तीन दिवस तरी तुम्ही दुसरी वाई करण्यासाठी थांबा, आठ दिवस तरी थांबा, कारण की खालची ओल सुकू द्या, पूर्ण ओल सुकू द्या. वर खालची माती वर येते, वरची माती खाली जाते, हे ओल सुकू द्या. ज्याच्याकडे पाणी देण्याचे साधन असेल त्यांनी तो सुकूच द्या शेतकरी मित्रांनो. सूर्यप्रकाश लागलाच पाहिजे. त्या सूर्यप्रकाशात इथली ताकद आहे, अल्ट्राव्हायोलेट किरण येतात शेतकरी मित्रांनो, खूप किरण येतात आपल्या जमिनी पृथ्वीवर. तर या सूर्यप्रकाशाच्यानं काय होते, बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव थोडा कमी होते शेतकरी मित्रांनो, पन्नास टक्के कमी होते, जास्त होत नाही पण पन्नास टक्के साधारण नाही आहे शेतकरी मित्रांनो, नाही का, कमी होते. आणि नंतर दुसरी वाई द्या, समतोल पेरणी योग्य शेत तयार करा, रोटावेटर मारा. नंतर तुम्ही काय करा शेतकरी मित्रांनो, पेरणी करा. पेरणी झाल्यानंतर तुम्ही टायकोडर्मा फेकून द्या, नंतर स्प्रिंकलर चालू करा शेतकरी मित्रांनो. टायकोडर्मा फेकलो, स्प्रिंकलर चालू केलं, त्यात पाण्याच्यानं ओला होते टायकोडर्मा आणि जमिनीत धरते, बुरशी येणार नाही, फार कमी येईल. नाहीतर चेन्यावर पहिले बुरशी येते, पहिले मर रोग येते, फार नाजूक पीक आहे. आणि यावर्षी खूप पाणी झाला, मला जय जवान जय किसान शेतकरी आहे त्यांनी कमेंट केली, यावर्षी खूप पाणी झाला तर थंडी जास्त पडेल नाही काय, साहजिक आहे, प्रत्येक शेतकरी मित्रांना वाटते का खूप पाणी झाला, थंडावाच थंडावा, खूप थंडी पडणार शेतकरी मित्रांनो. पण थंडी तर पडणार, धुवारी पडणार. जिथली जास्त थंडी तिथली जास्त धुवारी शेतकरी मित्रांनो. पहा का नाही, तुम्हाला सगळ्यात जे तुम्हाला अनुभव येते जे शेतकरी मित्रांनो का बा जर जास्त थंडी पडली तर तिथून दोन तीन दिवसात काही ना काहीतरी धुवारी पडते, नाहीतर ढगाळ वातावरण येते आणि ढगाळ वातावरणाला तो येते नाही का. तर याच्यासाठी आपण हे तत्पर असलं पाहिजे. धुवारी पडते, यावर्षी कशी पडली धुवारी, जिथं जास्त पाणी झाला लगेच दुसऱ्या दिवशी धुवारी पडली का नाही पडली पागानी. आता ह्या बरसाती ह्या आठ दहा दिवसात धुवारी पडली चांगली, चांगला कोहरा पडला होता नाही का, काहीच नाही दिसे. तर तसंही या रब्बी हंगामात होणार आहे शेतकरी मित्रांनो दोन हजार पंचवीसमध्ये नोव्हेंबर डिसेंबरमध्ये चांगली थंडी पडणार, चांगला धुवारी पडणार. तर याच्यासाठी काय म्हणतो मी शेतकरी मित्रांनो, चांगली वाई करा, चण्यासाठी पेरणीसाठी गडबड नका करू, ऊन खाऊ द्या जमिनीला, जेणेकरून आपला चना चांगला व्यवस्थित निघेल. आणि चना यावर्षी थोडा एक दोन किलोनं दाट पेरा शेतकरी मित्रांनो, जाकी ब्याण्णव अठरा तीस ते बत्तीस किलो पेरा शेतकरी मित्रांनो एकरी, तुम्हाला म्हणजे फायदा होईल. म्हणजे कसा मर रोग येणार नाही, चांगलं अंकुर निघेल, व्यवस्थित पाणी द्या, चार चार घंट्याची शिफ्ट द्या, तुमच्या नियोजनानुसार जमिनीनुसार तुम्ही हे नियोजन करावं. आणि रब्बी हंगामात Soyabin म्हणजे हरभऱ्याची फार काळजी घ्या, पेरून दिलं म्हणजे झालं नाही शेतकरी मित्रांनो, कारण की या वातावरणामुळे जास्त पाण्यामुळे खूप बुरशी आली आहे. जर आपण काही केलं नाही, बीज प्रक्रिया करणे आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. जर आपण जर आपण योग्य नियोजन नाही केलं यावर्षी तर दुबार पेरणीची वेळ येईल शेतकरी मित्रांनो, याची दक्षता घ्या शेतकरी मित्रांनो तुम्ही. हो, यावर्षी म्हणजे खूप सतर्क राहा, कारण की बघा यावर्षी बरसातीमध्ये जास्त अळी नाही आली, आली का अळी? याचे अंडकोश जे काही असेल ते जमिनीतच आहे, आपण खोल नांगरणी करू वरता येईल, तर अळीचाही प्रादुर्भाव जास्त होण्याची शक्यता आहे समोर. असंच एक वर्ष पडलं होतं शेतकरी मित्रांनो, खूप पाणी आला होता बरसातीत, दुसऱ्या रब्बी हंगामात अळीचा प्रादुर्भाव, धुवारी खूप पडली होती. हा माझा अनुभव आहे शेतकरी मित्रांनो. जास्त पाणी झाला जास्त थंडी पडणारच नक्की, पण असंच वातावरण राहील नाही, उष्णताही राहू शकते. जसं उन्हाळ्यात मे महिन्यात पूर्ण मे महिन्यात पाणीच पाणी होता शेतकरी मित्रांनो, अवकाळीच पाणी होता, असं वाटलं का पाणी येईल म्हणून, पण थंडी तर जास्त पडली होती दोन हजार चोवीस मध्ये, मग दोन हजार पंचवीस मध्ये काहून नाही का, पण मग मे मध्ये काहूनच हे पाणीच पाणी होता, असं नाही राहत शेतकरी मित्रांनो. पण जास्त पाऊस आला थंडी पडेल, पण जास्तच थंडी पडेल असेही धरून राहू नका शेतकरी मित्रांनो. कमी पडू शकते, ढगाळच वातावरण राहू शकते आठ आठ दहा दहा दिवस, नाही का. ह्या महत्त्वाचा मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो. म्हणून यावर्षी काळजीपूर्वक आपल्याला हरभरा पेरायचा आहे, चांगल्यात चांगल्या प्रकारे उत्पादन घ्यायचं आहे. असं पेरलं म्हणून सोडून नका देऊ, त्याच्या मागं लागायचं आहे आपल्याला. डुक्कर त्रास देन तर वावरातच झोपायचं आहे आपल्याला हरभऱ्याच्या बुडाशेजी, नाही का. करावंच लागन ना, काय करता, दुसरा पर्याय नाही ना आपल्या जो शेती आहे तर, नाही. तर असं म्हणतो बा मी शेतकरी मित्रांनो, यावर्षी काळजी घ्या हरभऱ्याची रब्बी हंगामाची, सावधान व्हावं लागेल आपल्याला. तर असं म्हणतो आता आपलं Soyabin येईलच सोंगाले बघा आठ दहा दिवसात, म्हणजे पंधरा दिवसात शेतकरी मित्रांनो. बरं आहे भरलं काय आता नाहीपेक्षा हो नाही का, आपलं आहे काही शेतकरी मित्र आपले त्याचं बिचाराचं वाहत गेलं नाही का, काय करू शकतो आपण नाही. एक हे दुःख आहे आपल्याला, आपल्या शेतकरी भाव भावाचे बहिणीचे Soyabin वाह वाहत गेले नाही. निसर्ग होय शेतकरी मित्रांनो शेवटी. तर आता असेच व्हिडिओ येत राहील आपले ने नेहमी नेहमी आपले असे असे नियमितप्रमाणे असेच व्हिडिओ येत राहील. आपलं काडेपर्यंत सोंगेपर्यंत Soyabin म्हणजे हरभरा विकेपर्यंत आपलं व्हिडिओ येत राहील शेतकरी मित्रांनो. तर या व्हिडिओबद्दल काय वाटलं तुम्हाला नक्की माहिती आपली प्रतिक्रिया सांगा शेतकरी मित्रांनो. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.